Smart Ahmednagar News.
Gajapur येथील हिंसाचार प्रकरणी उपजिल्हाधिकारी राजेंद्र कुमार पाटील यांनी भेट घेऊन सदर प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई व्हावी, हिंसाचारातील कुटुंबियांना नुकसान भरपाई मिळावी व या प्रकरणाची पुनरावृत्ती होणार नाही याची दक्षता घेण्याच्या मागणीसाठी निवेदन देण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसहाक समवेत हाजी एजाज अहमद, अज्जू शेख, अल्ताफ सर्जेपूरवाले, आतूब शेख, परवेज पटेल, वाहिद शेख, अयाज बागवान, रौफलाल पेंटर उपस्थित होते. विशाळगड, जिल्हा कोल्हापूर अतिक्रमण मुक्त करण्याच्या नावाखाली गडापासून तीन किलोमीटर अंतरावर पायथ्याशी असलेल्या गजापूर गावातील मुस्लिम समाजातील घरांवर नियोजित पद्धतीने समाजकंटकांनी हल्ले केले. घरात बसलेल्या महिला व ज्येष्ठांना मारहाण करण्यात आली, तर मशिदींची तोडफोड करून धार्मिक ग्रंथांची विटंबना करण्यात आली. मोठ्या प्रमाणात घरांचे नुकसान करून वाहनांची जाळपोळ करण्यात आली. त्यामध्ये कोट्यावधीचे नुकसान झाले आहे. मुस्लिम समाजातील काही व्यक्तींचे विशाळगडावर हॉटेल आहेत, मात्र ते देखील उदरनिर्वाहासाठी तेथील माजी सरपंचांनी भाडे करारावर दिल्याचे समोर आलेले आहे. विशाळगडावरील अतिक्रमणाचा प्रश्न समोपचाराने सुटण्याआधीच षडयंत्रपूर्वक मुस्लिम वस्तीला टार्गेट करून हिंसाचार घडवण्यात आला का, हे देखील तपासण्याची गरज आहे. मशिदींवर केलेला हल्ला समस्त मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखावणार आहे. तसेच विशाळगड अतिक्रमण मुक्त करण्याची दिलेली हाक फक्त एकाच गडासाठी कशाला मर्यादित असावी? ज्यांनी हे कृत्य केले ते छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे असू शकत नाही. मुस्लिम सैन्यासाठी शिवाजी महाराजांनी रायगडावर मशिदी बांधल्या, मात्र त्यांचे वंशज म्हणवणाऱ्यांच्या नेतृत्वाखाली कालिमा फासण्याचे काम करण्यात आलेले आहे. छत्रपती शिवाजी महाराज असते तर त्यांनी निरपराध लोकांच्या घरावर हल्ले करणाऱ्यांना कठोर शिक्षा केली असती. अतिक्रमण काढण्याच्या नावाखाली जमावाने मुस्लिम समाजाला टार्गेट केले. तलवारी, काठ्या, कोयते अशी घातक शस्त्र घेऊन घराची मोडतोड करून वाहनांची जोडपोळ केली, धार्मिक स्थळांची विटंबना केली. पुरोगामी महाराष्ट्राला ही घटना अशोभनीय आहे. या घटनेमुळे राज्यातील मुस्लिम समाज दहशतीच्या सावटाखाली वावरत आहे. अशा घटनातून त्यांच्यावर दहशत निर्माण करण्याचे काम केले जात आहे. विशाळगड येथील गजापूर हिंसाचार प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई व्हावी, हिंसाचारातील कुटुंबियांना नुकसान भरपाई मिळावी व अशा घटनांची पुनरावृत्ती होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी, असे निवेदनात म्हटले आहे.
चौदा जुलै रोजी अतिक्रमणाच्या नावाखाली विशालगड जवळील गावामध्ये गजापूरमध्ये जे लोकांच्या घराची व धार्मिक स्थळाची नासधूस व तोडफोड करण्यात आली. या निषेधार्थ आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करून जिल्हाधिकारी साहेबांना आमचे निवेदन दिले आहे. यामध्ये आम्ही अशी मागणी केलेली आहे की सदर घटनेतील जे आरोपी आहे त्या त्यांचा जो मास्टर माइंड आहे, तसेच सदर आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात यावी व या अशा घटना या नं या नंतर घडू नये व याची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी शासनाने कडक कायदा करावा व हे असे जे आव्हान करतात का वो सदर धार्मिक स्थळाचे आपण अतिक्रमण तोडू किंवा असे जे आव्हान करणाऱ्या लोकांवर सुद्धा घटना घडण्याच्या पूर्वीच त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांच्यावर कारवाई करावी, जेणेकरून अशी घटना यानंतर पुन्हा कधी घडणार नाही.
चौदा जुलै रोजी कोल्हापूर विशाळगड येथील एका गावामध्ये एका धार्मिक स्थळाची तोडफोड करण्यात आली होती काही समाजकंटकांकडून. तसेच त्यांनी धार्मिक ग्रंथाची देखील विटंबना केली होती, जाळपोळ केली होती. जर हे असले प्रकार महाराष्ट्रात जर घडत असतील तर त्यांच्यावर शासनाने मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात यावी. तसेच या पुढील काळात असे काही दुर्घटना घडणार नाही यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांना आज निवेदन दिलेलं आहे. या निवेदनात आम्ही अशी मागणी केलेली आहे की शासनाने या समाजकंटकांवर कडक कारवाई होण्यासाठी शासनाने योग्य ते कायदा, कडक कायदा पारित करून ते अंमलात आणावे. तसेच या असे पुढील काळात जे गड आहेत, धार्मिक स्थळ आहेत, प्रत्येक धर्मातील कुठल्याही धर्माचे ग्रंथ असतील किंवा धार्मिक स्थळ असतील यांची अशी विटंबना होऊ नये यासाठी शासनाने कडक कारवाई हे जे घटना घडलेली आहे हे समाजकंटकावर करण्यात यावी अशी आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे.
Smart Ahmednagar news.